भारत कलादर्पण न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. खबरनामा आर्ट आणि कल्चरच्या जीवनाचं, ते आपल्या जीवनामध्ये सदैव असतंच. अमरावती उमेद वैदर्भी मार्टला तुम्हाला व्हिजिट करायसाठी हा व्हिडिओ तुम्हाला बघणं आवश्यक आहे. आणि याआधीसुद्धा अमरावतीमध्ये आर्ट आणि कल्चरच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो, परंतु वैदर्भी मार्ट उमेद ही महाराष्ट्र शासनाची एक अनोखी योजना आहे महिलांसाठी आणि नवीन उद्योजकांसाठी, ज्यांचे प्रॉडक्ट्स ते स्वतः बनवतात आणि इथे आणून ते त्याला मार्केटिंग आणि सेल्स केलं जातं. भारत कला दर्पणच्या माध्यमातून आम्ही भूषण सरांशी परिसंवाद साधला, त्यांच्याचकडनं ऐकूया आपण. नमस्कार. आणि आपल्यासोबत आज भूषण सर आहेत आणि त्यानिमित्तानं आपल्याला या मार्टमध्ये भारतीय संस्कृती बघायला मिळत आहे आणि उमेद नावाने महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ही टीम पूर्ण याच्यावर काम करते. तर मी भूषण सरांना हे विचारू इच्छितो की सर, नेमका याचा हा उपक्रम काय आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही ते रन करता?
सर, बघा, उमेद हा महाराष्ट्र शासनाचा एक प्रोजेक्ट आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण अभियान हा शासनाने चालवलेला एक प्रोग्राम आहे, जो की आपल्या अमरावती जिल्ह्यातले किंवा इतरही जिल्ह्यामधले ज्या काही महिला आहेत, ज्या ग्रामीण महिला आहेत, त्यांच्यासाठी राबवलेला हा प्रोजेक्ट आहे. आपल्या ग्रामीण महिला फक्त शेतातलंच काम न करता त्यांनी एक स्वतःच्या पायावर उभं व्हावं, त्यांनी एक व्यवसाय निर्माण करावा, त्यासाठी हा एक प्रोजेक्ट सुरू झालेला आहे. यामध्ये कमीत कमी 10 जणांचा एक महिलांचा ग्रुप राहतो, त्याला एक गट तयार करतो. प्रत्येक पंचायत समितीमधून ते आमचे कर्मचारी ते गट तयार करतात आणि त्यांना शासनातर्फे एक अर्थसहाय्य मिळतो. एखादा तुम्ही व्यवसाय सुरू करा, मग कुठला मसाल्याचा असेल किंवा हळदीचा असेल किंवा मोरिंगा पावडर असेल किंवा चिवडा बनवण्याचा असेल, सीझनेबल प्रमाणे या महिलांना आम्ही त्यांना एक व्यवसाय तयार करून देतो, त्यांना प्रोजेक्ट तयार करून देतो आणि त्यांचा व्यवसायाचा माल कुठे विकायचा, त्यांचे प्रोडक्ट म्हणजे कुठे विकायचे.
म्हणजे सीझन हा हा मेन.
पूर्वी सायन्स स्कूलला आमचे एक्झिबिशन व्हायचे, फक्त 4 दिवसाचे व्हायचे. तर मग आता हा एक प्लॅटफॉर्म त्यांना मिळालेला आहे. त्यांचा माल हा इथे वर्षभर सुद्धा मिळाला, यासाठी हा एक प्लॅटफॉर्म सुरू झालेला आहे.
मग अशी याची प्रतिक्रिया कशी आहे, मिळत आहे सगळ्यांकडनं?
इथे प्रतिक्रिया आता अतिशय म्हणजे सुरुवातीलाच आमचं चांगला महिलांचा म्हणजे त्यांनी माल आणून दिलेला आहे. प्रत्येक बचत गटातल्या महिलांनी इथे त्यांनी बनवलेले प्रोडक्ट्स आजपर्यंत आम्ही 5 लाखाच्या वर 3 महिन्यामध्ये सेल झालेला आहे. त्यावर म्हणजे प्रत्येक महिन्याला 1 ते 2 लाखाचा सेल होत आहे.
आणि आम्ही महिलांना, बचत गटवाल्यांना सांगतोय की तुम्ही माल बनवा आणि इथे माल आणून द्या.
म्हणजे बेसिकली आपण जर बघितलं मित्रमैत्रिणींनो, तर या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म तर उपलब्ध होत आहे. तुम्हाला वेगळं मार्केटिंग करण्याची गरज नाही. मार्केटिंग आणि सेल हे दोन्ही पॅटर्न इथेच होत आहे आणि त्यातल्या त्यात जमिनीतलं direct natural food, natural products किंवा हँडमेड गोष्टी ज्या आपण स्वतः बनवतो, भारतीय संस्कृतीचं जे आपल्याला एक देणं आहे, परंपरा आहे, वारसा आहे, त्याच्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं इथे येऊन जर खरेदी केल्या तर ही पण परंपरा टिकून राहील आणि ग्रामीणमधल्या महिलांना, तिथल्या लोकांना, लोकसंस्कृतीला एक नवीन आयाम मिळेल, नवीन काहीतरी त्यांना चालना मिळेल, विकास होईल त्यांचा.
बरोबर.
खूप खूप धन्यवाद सर आणि तुमच्या या पूर्ण उपक्रमाला, महाराष्ट्र शासनाला सुद्धा आणि तुमच्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Thank you. आज ग्रामीणमधल्या अगदी नैसर्गिक, प्राकृतिक आणि ओरिजिनल जीवनाचा आनंद जर घ्यायचा असेल, कारण गरजा वाढलेल्या आहेत, त्यामुळे हा आनंद आपल्याला आपल्या गरजांच्या अनुषंगाने अगदी मसाल्यांपासून तर पापड आणि लोणच्यांपर्यंत आणि सोबतच तुमच्या सगळ्या गरजेच्या आणि दैनंदिन वापराच्या वस्तूंसाठी तुम्ही नक्की वैदर्भी मार्टला व्हिजिट करा. आम्ही मुलाखत घेतली भूषण सरांची, जे इथे त्यांच्या टीमसोबत काम करतात आणि आम्हाला जाणवलं की खरंच इतर सगळ्या मार्ट आणि डीमार्टसोबतच हा मार्टसुद्धा विदर्भातला एक असा मार्ट अमरावतीमध्ये स्थापित झालेला आहे मागच्या 3 ते 4 महिन्यांपासनं, जिथे आज आपल्याला जाऊन ओरिजिनल गोष्टी काय असतात, नॅचरल गावातून आलेल्या आणि अगदी आपल्या आवडीच्या गोष्टी काय असतात, गेल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय, खरेदी केल्याशिवाय कळणार नाही. तेव्हा नक्की जावं. भारत कलादर्पण ई न्यूज नेटवर्कच्या वतीने या संपूर्ण टीमला आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.